नमस्कार. आता नीलला रमा दिसते आणि त्याला असं वाटतं की ती माहीच आहे, म्हणून तो लगेच क्रॉस चेक करण्यासाठी माहीला फोन करतो आणि विचारतो, कुठे आहेस तू? तेव्हा माही म्हणते, मी तर घरी आहे. तेव्हा लगेच नील म्हणतो, खोटं बोलू नकोस, मी तुला आता इथे मार्केटमध्ये बघितलं, तू घरी कशी असशील? तेव्हा माही म्हणते, अरे खरंच मी इथे अक्षयच्या घरी आहे. तेव्हा नील म्हणतो, ठीक आहे. मग नील म्हणतो, माही तिकडे घरी आहे, मग ही कोण आहे? म्हणजे ही तर खरी रमा आहे वाटतं. अरे यार, सेम टू सेम दिसते, म्हणूनच माझ्या माहीला त्यांनी रमा बनवलं आहे. अरे वा, आता तर मला लॉटरीच लागली, आता दोन्हीकडून मला बक्कळ पैसा उकळता येईल. म्हणून नील हा त्या रमाकडे बघतच असतो. तेव्हा तिथे साई येतो आणि रमाला म्हणतो, हे घे पाणी पी आणि बस गाडीत चल, तुला यायची काय गरज होती इथे, आलीस तर मला सांगायचं ना, मी तुला सोबत घेऊन आलो असतो, अशी डिकीत बसून कशाला आलीस? तेव्हा रमा म्हणते, मला असं वाटलं माझं पुण्याशी काहीतरी कनेक्शन आहे, म्हणून मला वाटलं इथे आपली माणसं भेटतील म्हणून मी इथे आली. तेव्हा साई म्हणतो, चल आता आपण निघूया. आणि साई आणि रमा त्या गाडीत बसून निघून जातात. आता नील म्हणतो, हिला कुठे शोधू? म्हणून नील लगेच त्या गाडीचे फोटो काढून घेतो आणि त्या गाडीच्या मागोमाग येत असतो. त्यानंतर साई हा पुण्यातच आठ एक दिवस राहणार असतो, म्हणून त्याचं घर असतं पुण्यात. त्या पु घरामध्ये तो रमाला घेऊन जातो आणि म्हणतो, हे बघ, हे आपलं घर, इथे तुला काय पाहिजे ते करून घे, मी जरा बाहेर कामासाठी जाऊन येतोय, पण दरवाजा बंद करून घे. तेव्हा रमा म्हणते, ठीक आहे. तेव्हा साई म्हणतो, घाबरू नकोस, माझं काम झाल्यावर मी लगेच येतो. तेव्हा रमा म्हणते, हां ठीक आहे, चालेल. मग रमा ही किचनमध्ये जाऊन चहा बनवत असते, चहा करते आणि चहा पिते आणि म्हणते, मी ही पुण्यात आली पण पुण्यात येऊन माझा काहीच फायदा नाही झाला, मला पुण्यात आपली माणसं भेटलीच नाही, मला कोणतरी आपलं भेटेल आणि मला घेऊन जाईल असं मला वाटलं, पण तसं काही झालंच नाही. त्यानंतर कोणीतरी दरवाजा वाजवतं म्हणून रमा दरवाजा उघडते तर समोर दोन गुंड असतात आणि ते रमाला बाहेर खेचून काढतात आणि म्हणतात, काय काय सुंदरी, असं तिच्या जवळजवळ बोलत तिच्या जवळ येण्याचा प्रयत्न करत असतात, तिच्या ओढणीला हात लावत असतात, तिची ओढणी खेचत असतात. आता मात्र तेवढ्यात तिथे साई येतो आणि साईला ते बघून खूपच राग येतो, त्याच्या तळपायाची आग मस्तकात जाते. आता ते गुंड रमाच्या पोटात चाकू खुपसणार तोच साई त्यांची चांगलीच धुलाई करतो, त्यांना तुडतुड तुडवतो. हे गुंड हे देविकाने पाठवलेले असतात नीलच्या सांगण्यावरून. आता रमा खूपच जोरात ओरडते साई, आणि साई त्यांची चांगली जोरजोरात धुलाई करतो. मात्र आता इथे साईने ऐनवेळी येऊन रमाचा जीव वाचवलेला असतो. नील लांबून लपून हे सगळं बघत असतो आणि धुलाई होताना बघून नील तिथून पळत सुटतो. त्यानंतर गुंड घाबरून पळून जातात आणि लगेच घा- घाबरलेली रमा ही साईला मिठी मारते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.